नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बघू शकताय पावसामुळे बाजारामध्ये चिखल झालेला आहे आणि या ठिकाणी बऱ्यापैकी पार्ट्या गाई मिळतात मित्रांनो. तर शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होते की पार्ट्या गाई दाखवा, तर आपण त्यांच्यासाठी पार्ट्या गाई दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पार्ट्या गाई असतील, दूध गाभण असतील, अशा पद्धतीचे आपण गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात ते देखील कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. आजचा सांगोला बाजारातील कसे व्यवहार चालतात, 20 ते 25 लिटरपर्यंतची गाय कितीला मिळते याचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, म्हणजे आपल्याला संपूर्ण आजचा सांगोल्याचा अहवाल समजून जाईल. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून गायचा असेल, म्हशीचा असेल, बैलांचा असेल, खिलार गाय, शेळी, मेंढ्याचे संपूर्ण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये जेवढे काही पैसे होतात तेवढ्या सर्वांचे आपण व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात ते देखील कमेंट करून सांगा आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते देखील सांगा, म्हणजे तशा आपण गायी कव्हर करूया. मित्रांनो, बघू शकता बाजार कसा भरलाय. आजची तारीख आहे 10 ऑगस्ट 2025. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. ती खाली का धार काढायला लागली?
हे घेतली म्हणून पिळायला लागली ती.
आता व्यवहार झालाय का हिचा?
हा, हे झाला व्यवहार.
बर, तर बघू शकता मित्रांनो, हिचा व्यवहार झालेला आहे. तर दूध काढायचं काम चालू आहे. कशात तर काढायचं नव्हतं, कशात तर भांड्यात काढायचं नाही.
आ नाही, ते कोल्हापूरवाल्याला लिहिली या.
कोल्हापूर आलेलं दिले, कोणाला तर द्यायचं आपलं खाली पिळून काय आलं.
हा
मित्रांनो बघू शकताय काय पार्ट आहे काय दुधावर.
हा, दुधावर आहे. येलेला एक महिना झाले.
एक महिना झाला खाली होऊन. किती दूध आहे?
दुधीला आहे 16 लिटर.
16 लिटर. तर मित्रांनो, 16 लिटरचे 8-8 लिटर एका टायमाला.
हा, एका हे झाला 35,000.
कितीला झाला व्यवहार? 35,000ला दिले. आता काय परत गाब वगैरे काय?
नाही ना, आता महिना झाला येलेले.
दाताला कसा आहे?
कडजात करते.
कडदात करते. ठीक आहे, धन्यवाद. मोबाईल नंबर द्या की.
9763 18 15 28.
हां, 18 15.
28.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
करडी सीताराम महाराज कारखान्याजवळ. बर, किती वेळ येतात येईल?
सीताराम. ही दुसऱ्या येताचे आहे.
दुसऱ्या येता ये.
हां,
पहिल्या येताला किती दूध दिले हिनं?
सकाळी 5, संध्याकाळी 3.
5 आणि 3.
हां,
आता किती दिवस बाकी दिला?
एक आठवडा कमी आहे.
किती किंमत सांगताय?
ही सांगितली 70, बघू इकडे तिकडे.
हां, किती पर्यंत सुटेल? फायनल द्यायची किंमत काय?
55च्या आसपास.
50-55ला द्यायची. धार काढू देते ना, काय अडचण नाही, हात घालून देते, तुम्हीच घालाय नुसतं हे लांब हे करा, तसं काय नाही.
होय, बघा तुम्ही. हां, हात का. हां,
तर धार वगैरे काढू देते. ठीक आहे, ठीक आहे मामा, राहू द्या. ओके,
शांत आहे.
शांत आहे काय?
हां, दिसायला बघा समोर.
दिसायला बी चांगली आहे.
हां,
बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
9960701360.
9960701360.
हां, शंकर पवार.
शंकर पवार, 9960 70 13 60.
70 13 60. हां.
ओके. तर जर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर आता ह्या शेतकरी मामाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क साधून ही गाय कलेक्ट करू शकताय. गिरमध्ये गाय आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची आहे. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधू शकता. धन्यवाद मामा.
हां, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
महूद.
महूद. कसा आहे दाताला ही?
जुळले.
जुळलंय. किती वेळा आता किती वेळा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. किती चाललंय दुसऱ्या वेताला?
10 11 10 11.
10-11 चाललंय. बोलीत मिळेल का?
बोलीत मिळेल.
तुम्ही शेतकरी आहे का?
होय.
बर, 10-11 लिटर दूध दिल गाय, 10-10 तर दिल काय?
देणार.
बर, दाताला संपलेला आहे.
हा.
किती दिवस बाकी आहे दिला?
10 दिवस बाकी.
10 दिवस. बरं, काय झाले, बाजार पडलाय काय?
हा.
बाजार पडलाय?
बाजार नाही, चांगला आहे तसा.
हां हा.
चांगल्या गाईला चांगलं मार्केट आहे. चांगल्या गाईला चांगलंच मार्केट आहे.
बर, आपली गाय कितीपर्यंत जाईल?
आपली गाई 75ला देऊ की.
75 पर्यंत देऊ. मोबाईल नंबर द्या तुमचा.
मोबाईल नंबर 9689282827.
ठीक आहे, धन्यवाद. मामा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
पात्रे.
बर, किती वेळ येत गाय?
तिसऱ्या त्याचे.
आता खाली होणार आहे काय?
हा.
खाली होणार तिसऱ्यांदा.
हा.
किती दूध दिले गेल्या वेताला?
20 लिटर.
20 लिटर, 10-10 लिटर एका टायमाला.
हा, एका टायमाला.
बर, दुधाया बोलीत मिळेल का?
हा.
दुधाया बोलीत मिळेल का?
हा, गॅरंटीवर.
बर, शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. किती किंमत सांगताय गाई?
55,000 रुपये.
55. काय मागणी झाली का?
हा.
मागणी झाली का गाईला?
येते, मागणी जाते ते.
कितीपर्यंत मागते?
35.
35.
हा.
कितीपर्यंत द्यायचे? किती आलं तर सोडायचं?
50 तर सोडायचे.
50,000 आलं द्यायचे.
हा.
दाताला कसे?
हा.
दाताला जुळले.
जुळे.
पण काय मागे नाही ती का जास्त?
हा.
काय झाले बाजारला?
याल ती बघाल ती चालेल ती मागाल ती.
बर बर, फायनल 50 आलं द्यायचे.
हा.
मोबाईल नंबर सांगा की.
9011 1391 46.
हा. 1391.
46.
ठीक आहे, धन्यवाद मामा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता बाजारामध्ये चिखल आहे, मोकळं सुद्धा फिरायची अडचण निर्माण होते. तर आपण दर कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. हो दादा नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
सांगवी.
सांगवी. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
ते माईक लावू द्या तुम्हाला. बर, कसं आहे दाताला हे?
10चं माप आहे बघायचं.
दाताला कशी आहे काय?
दाताला तर आपल्याला नाही काय कळत यात.
हा, कळत नाही काय?
आपल्याला नाही एवढं काय कळत.
बरं बरं. मग ही शेतकरी आहे भया मित्रांनो. दाताला किती वेळ आहे?
तिसरे येत आहे पोटातलं.
जुळले मग, जुळले पोटाला. 10-10 लिटर दूध दिलंय काय?
हो.
किती सांगता किंमत?
लय नाही सांगितले, 60 सांगितले, 55 पर्यंत द्यायचे आपल्याला.
60 सांगले, 55ला द्यायचे. किती काय आणले त्या दादा?
दोन आणले ते.
ती तुमच्याकडलीच आहे? कसे आहे दाताला?
आपल्याकडे ती तशीच आहे, सेमच आहे.
दात काय तुम्हाला कळत नाही? सेमच आहे, याला झाली.
नाही यायला नाही झाली, पार्टी आहे ती.
पर डे किती दूध चालू आहे?
8.
दोन टायमाचं 5-5 लिटर एका टायमाला दूध आहे मित्रांनो. गाभण आहे काय?
नाही का पण नाही.
गाभण.
नहीं नहीं, देने वाले
लावले पण एक महिना झालं. हिची किती किंमत सांगताय बाया?
अभी 10 दिन बाकी. हिची का?
हा,
हिची 35 सांगितली,
काय होईल व्यवहारला बसलो?
30 पर्यंत देऊन टाकायची.
25 पर्यंत सुटेल का?
होय, सुटू शकते काय.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा. हां,
9167349892.
त्याला मराठीत सांगता?
आता मराठीत 91 67 34 98 92.
हां, बरं, इंग्रजीत सांगताय म्हणलं मराठीत. ठीक आहे, चालतंय, धन्यवाद दादा. मामा नमस्कार.
हां हां, नमस्कार.
नमस्कार हो. नमस्कार म्हणलं. कुठल्या गावचा?
आम्ही धाराशिव.
धाराशिव.
हां,
बरं, कधी झाली गाय खाली?
खाली एक 8-10 दिवस झालं.
10 दिवस. किती चालू आहे दूध?
दूध तिला 14 लिटर, 7-7 आहे.
7-7 लिटर दूध एका टायमाला आहे, 14 लिटर दूध देते. दाताला संपली आहे, कडदातावर करते.
हां, कडावर आली.
किती किंमत सांगताय?
किंमत ती 50 सांगतो.
50. काय मागणी झाली का?
मागणी झाली
कितीपर्यंत मागते ती?
35-40.
35-40 पर्यंत मागते ती. मित्रांनो, गाय चांगली आहे, शेतकऱ्याजवळ जे सडामध्ये अंतर वगैरे बघू शकताय. चिखल असल्यामुळे थोडं दाखवायला अडचण होते मित्रांनो. मामा काय होईल त्याची किंमत फायनल?
किंमत फायनल होईल बघा 45पर्यंत.
45 झाल्या सोडाय. मोबाईल नंबर द्या तुमचा.
मोबाईल 99 22 46 95 70.
हा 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 हा, ठीक आहे. खाली काय आहे ते?
गोर आहे, गोर.
गोरमे खोंड आहे, पाड. ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार. हो
नमस्कार, राम राम.
राम राम.
कसं आहे दाताले?
दाताला हे चार दात
चार दात आहे.
4 दात. आता यायला झाले का पार्ट आहे?
5 महिन्याचं गाभ आहे.
गाभ आहे.
5 महिन्याचं गाव आहे. दूध बीध चालू आहे?
हा,
दूध चालू आहे.
दूध चालू आहे.
किती दूध देते?
3-3 लिटर देते.
3-3 लिटर आहे.
3-3 लिटर. बोलीत मिळेल का 3 लिटर?
होय, 5 महिने चेक करून.
5 महिने तपासून. किती किंमत सांगा?
35,000 रुपये.
35.
35,000. 5 महिने गाभण गाय.
हा,
आणि याल्यावर किती दूध दिले?
येले 8-9 8-9.
8-9 8-9 दिली.
8-9 8-9 दिले.
दुसरी आता आता
दुसरी आता काय 35.
हा,
आणि व्यवहारला बसल्यावर काय होईल कमी जास्त?
होईल.
कितीपर्यंत सुटेल?
31-32 ला सुटून फायनल.
31-32 सुटेल.
30च्या पुढं आल्या देऊन टाकाय.
हां, 5 महिने गाभण.
5 महिने गाभण आहे, बरोबर?
हा हा,
तपासून मिळेल.
तोट्यावर द्यायची आता काय तर 1,05,000 गाय आहे.
होय,
पहिल्यांदा आदतमध्ये होता, आदतमध्ये.
पहिल्यांदा तर घेतली ती.
आदत मध्ये तो तुम्ही घेतले काय?
हां, आता किती तोट्यावर आहे खेळ बघा.
कशामुळं काय झाले हो?
हो का, ही 1,30,000 गाय आहे.
थांबा थांबा, 1 मिनिट थांबा. कशामुळं तोट्यावर एवढं हे?
हो का, ही 1,30,000 गाय आहे. हां, दुधाला दर नीट नाही.
दुधाला दर नाही त्यानं काय
आमोनानं हे खाल्लं शेतकऱ्याला शान शान तेवढं राहते बघा, शान
पेंडीचे दर मुलकाचं वाढले ते.
बर, परवडत नाही.
नाही तर काय राहत नाही. मग काय करायचं ह्याला कसं?
मग अशा आता तुम्ही लाखाय गया 30-35 ला विकून कसं करायचं?
हां,
दिले दिले.
40,000.
हां,
ही किती चालू आहे दूध हिला?
तुला आता 7-8 आहे, 7-8.
7-8 लिटर आहे.
हां, कितीला मागते ती माहीत आहे?
किती गाय आहे अजून तुमच्या? हा,
हां, 30ला दे, 32ला दे, 34ला दे, असे करते ती.
जरा पुढं. हा, बर. मग तुम्ही गाया घेताना जरा जाणकार माणूस बोलवून घेतला नाही?
अहो 15 लिटर गाई पिळती ही गेल्यावर.
बर, म्हणजे गायची चूक नाहीच म्हणायचं, दुधा दरामुळं.
गाईची चूक नाही, पण दुधाच्या दरामुळे आता हे बिघडलं ना गाणं.
बरं बरं
दूध देते गाईचं काय विषय नाही, पण
हां, गाईचं कुठं काय?
बरं बरं.
हां,
मग आता ही गाभण आहे, ही अलीकडली, मग हिचं दूधच चालू आहे.
गाभण कुठली नाही, ही गाभण आहे. दूध चालू आहे, 8-9 8-9 लिटर दूध चालू आहे.
चालतं, मी दोन्ही मिळून एक 60,000 आला देताय मला.
तोट्यावर खेळ द्यायचा आणि खोटीला बावताना अडकावायचा, निवांत घरी बसायचं आपलं. ते 500 रुपयानं कामाला गेलेलं परवडते.
बर
हां, काय म्हणायचं पाहुणं? हां,
या दुधापेक्षा पिंडीलाच दर जादा झालाय.
पेंड महाग, गोष्टी ताप झाला तर डॉक्टर का 2000 2500 घेऊन जातोय लगेच.
बर.
हां, मग काय करायचं?
मग काय आपलं नियोजन चुक बिकत असेल असं काय?
हे व्यवसाय नव्ह, ही मातीत घालायचा व्यवसाय, ही काय सांभाळायचा व्यवसाय नाही.
बरं, मग आता बरेच लोक करते ते काय काय दूध
दुधाला दर 35च्या वर पाहिजे बा, कमीत कमी 35.
बघायचं, सांगायची करतंय त्याला म्हणावं कसं काय बाबा, गाय आजारी पडल्यावर काय झाल्यावर किती राहतंय तुला पैसे, महिन्याला किती पगार पडते गायनं, 10 लिटर दूध दिलं तर किती राहते, तर तुझं आमोन्याला किती गेलं, पिंडीला किती गेलं,
बरं बरं, तसं आहे तसं आहे. जास्त गाय असतील तर परवडते, नाही तर काय
कसं परवडतं? तिथंच बेरीज लागते शेवटी. एका गायची लागन तशी तिची मग लागणार आहे ना.
असं आहे काय?
हां
बरं, शेतकरी मित्रांनो, आपलं काय मत आहे कमेंटद्वारे कळवा.
हां
अतिशय या दादा वैतागल्या त्या जनावरला, गायांना विशेषतः.
हां,
तर आपलं काय मत आहे या गोष्टीवर विचार करा. लाखा लाखा गाय आज 35-30 35 हजारला विकायला आणले त्या बाजारात सांगोल्याच्या. घरी अजून किती गाय आहेत?
म्हैस पाळायची दुधाला म्हैस.
म्हैस.
हां, घरचे खाऊन पिऊन आपलं कोणाला त्या डेअरीवाल्याला मग वर आणाय नको,
खायापुरते टुंबा आपली तेवढी बस.
हा,
आणि आपला ते कोणाला टेन्शन नको आपलं.
काय नाही, खर्च ज्यादा आणि
बर
हां, मग
उत्पन्न कमी झाले.
बरोबर.
काय वैरणवाली सुधरायला लागली, मकवानाचं फड करून विकते ती 2000 रुपये गुंठ्यानं मकवान आहे.
मकवान 1700 या मोहर आहे,
हां
बर,
1700 रुपये गुंठा, तिथनं मोहरच आत कोण बोलूच देत नाही.
हां, काय करायचं सांगा भैया असल्या व्यवसायाला?
1600 1650 रुपयाला गोळी पिंडीचं पोत.
कोण करण का घर घर जाळून कोळशाचा व्यापार करण का कोण? आता कोळशाचा व्यापार झाला.
नाही नाही, बरोबर. मग काय कोळशाच्याच भावान दे झाले.
आता कोळशाच्याच भावात द्यायचे झाले, काय करायचं?
मोबाईल नंबर द्या की तुमचा.
9921081970.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगोल्यातील शेतकऱ्यांच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पार्ट्या गाय असतील, पहिल्या व्यताच्या, दुसऱ्या व्यताच्या, दूध गाभण गाई, अशा संपूर्ण गायी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगायचा मित्रांनो. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा आणि सांगोला बाजार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.